देवाची स्तुती असो. मी Believers Eastern Church, Reverend फादर राजू भंडारे यांच्यातर्फे मी विनंती करतो की ख्रिसमस फेस्टिवल इचलकरंजी, शांती सेवा संस्था इचलकरंजी यांच्याद्वारे जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, दिनांक 21 पासून ते 24 डिसेंबरपर्यंत आवळे मैदान, इचलकरंजी या ठिकाणी जे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, त्या संदर्भात मी सगळ्यांना विनंती करतो व आवाहन करतो, सर्व ख्रिस्ती समाज व चर्चेस यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा व जे नवीन लोक आहेत, जे आपले समाजातील लोक आहेत, अशा सगळ्यांना या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी करूया आणि मोठ्या उत्साहानं, आनंदानं, शांतीनं हा कार्यक्रम आपण मिळून देवाच्या कृपेने हा कार्यक्रम आपण साजरा करूया आणि ह्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन देवाचा सर्वजण आपण आशीर्वाद घेऊया, अशी मी सगळ्यांना विनंती करतो. प्रभूची स्तुती असो. प्रभू महान आहे आणि हा येणारा नाताळ आणि नवीन वर्ष आम्हा सगळ्यांना सुखाचं, आनंदाचं, शांतीचं आणि समृद्ध जावं असं प्रभूचरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.